जगातलं सुंदर नात्याचं वर्णन करत असताना भाऊ बहिणींचं नातं ज्यावेळेस विचारात घेतलं जातं त्यावेळेस जगात पहिल्यांदा नातं कोणाचं घेतलं जातं? मुक्ताई आणि ज्ञानोबरायांचं. असं नातं असावं भाऊ बहिणींचं. नाहीतर रक्षाबंधन आली तेव्हा बहिणीने फोन केला दादाला, दादा मी येते मला साडी घे. असं नातं नसतं. हे नातं काही कामाचं नाही. तू म्हणशील बायका पोर ते तुझ्या मागची चोर, तू मेल्यावरती मडक फोडतील तुझ्याच डोक्यावर. तू घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे, हात लावून नशिबाला कारण तो ठाई ठाई, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी. काय सांगतात महाराज? हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा. एका जनार्दनी आमचे काय बा जाईल, एका जनार्दनी आमचे काय बा जाईल. आमचं काहीच जाणार नाही. जाणार कोणाचं आहे? ज्या वेळेस एक कीर्तनामधून एक जरी शब्द आपण घरामध्ये घेऊन गेलो तर जीवनाचं सार्थक होतं. कदाचित आपण ठरवायचंय आपण काय घेऊन चाललोय. देवाकडे मागत असताना काय मागायचंय? देवाला सांगा, देवा मला काही नको, पत्रम पुष्पम फलम तोय. देव काहीच आपल्याकडे मागत नाही. आपण देवाला ज्या ज्या वेळेस जाऊ ना, आपला सगळा लोभ अहंकार सगळं मागे ठेवायचं आणि देवाला सांगायचं, देवा मी तुला शरण जातोय, तुला नतमस्तक होतोय, मला फक्त काय कर, एकच दे. काय ऐका, सुंदर सांगितलेलं आहे. काय मागतात? काही नको, मला काय पाहिजे? देवाकडे जा, देवाचं दर्शन करताना देवाला सांगा, देवा मला काही नको, फक्त काय कर, या सुंदर देहामध्ये काय कर, गळ्यामध्ये माळ दे, हातांमध्ये टाळ दे, गळ्यामध्ये माळ दे, हातांमध्ये टाळ दे, देवा मला एक तरी अशी संध्याकाळ दे, संगीताचे ज्ञान दे, कंठामध्ये तान दे, तुझे गीत गाता यावे ऐसे वरदान दे, वारीसाठी पाय दे, तुझी कृपा कामधेनू अशी एक गाय दे, गळ्यामध्ये माळ दे, हातांमध्ये टाळ दे देवा मला एक तरी अशी संध्याकाळ दे. एवढं करणं गरजेचं आहे. ही संध्याकाळ आपल्याला ऐकायला भेटते. कुठली संध्याकाळ? तर भक्तिमय संध्याकाळ. अहो भजन कीर्तन ऐकायला बसणं म्हणजे काय? खऱ्या अर्थानं ज्याचं पुण्य आहे, बहुत सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठली आवडी.
म्हणून विठ्ठल आवडे
असं कोणाचंही प्रारब्ध नाही की कीर्तनामध्ये जाऊन बसावं, कीर्तन श्रवण करावं. ऐका, तुमचं खरं अर्थानं भाग्य आहे की एवढ्या डोंगरावरती तुम्ही राहता, एवढ्या खूप आतमध्ये तुमचं गाव आहे, पण मी म्हणेल इतक्या आतमध्ये राहून तुम्ही ज्ञानोबा तुकोबाचा गजर करता, इथंच तुमचं गाव सार्थकी झालं. विठ्ठल. नाहीतर अशा गावांमध्ये सप्ताह होत नाही बा दादा. पण आज आपल्या गावाचा अभिमान एक आहे की अशा ठिकाणी तुम्ही ताकदीनं तग धरून चार दिवसाचा पाच दिवसाचा काय होईल ते होईल, पण सप्ताह करता याला महत्व आहे. आज असं म्हणतात की सप्ताह करणं म्हणजे सोपं नाही, इथं येणंही सोपं नाही, पण आज आपल्या गावामध्ये एवढा सुंदर सप्ताह होतोय, खरंच कौतुक वाटतं. सगळेजण या ठिकाणी टाळ घेऊन उभा राहिलेत, काही लोक मुंबईवरून आलेत, कौतुक वाटतं. अरे मी म्हणते गावामध्ये दुसऱ्या कीर्तनांमध्ये माझ्या कीर्तनाला खूप गर्दी असू द्या, पण इथं जेवढे आहेत ना ते सगळे काही खऱ्या अर्थानं मनानं भक्तीनं भावानं कीर्तनामध्ये आहेत, ह्याला अर्थ आहे. म्हणून विचार करा, एवढं सुंदर जीवन तुम्ही जगताय, ज्ञानोबा तुकोबांचा गजर करतो. कधी विचार केला का आपल्या आयुष्यामध्ये दुःख काय येतं? आपल्या जगामध्ये जेवढी लोक आहेत ती कुणी सुखी नाहीये. सुख पाहता जवा एवढे, दुःख सांगितलंय काय?
पर्वत आहे.
अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. अरे असा हा संसार, या संसारामध्ये सुख कुठं नाहीये, पण सुख कुठं आहे? सुख कीर्तनामध्ये आहे, सुख भजनामध्ये आहे. किती भजनामध्ये आनंद आहे, परमानंद आहे, एवढा आनंद आहे, हा आनंद गगनात मावत नाही. महाराज तुम्ही एक दिवस भजनात गेला नाही तर तुम्हाला झोप येणार नाही. दुसऱ्या दिवशी तुमचा सप्ताह संपला का त्या दिवसाच्या संध्याकाळी तुम्ही इथे येऊन उभा राहावा, उभं वारं तुम्हाला सुटेल. ही ताकद परमार्थामध्ये, बाकी काही नाही.
माणूस येतो, जन्माला येतो, मरण पावतो, पण ज्याच्या मुखामध्ये असं म्हणतात छंद नाही रामाचा आणि तो देह काय कामाचा.
कामाचा.
खऱ्या अर्थानं आपल्या मुखामध्ये रामकृष्ण हरी हा मंत्र असणं म्हणजे खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी भगवंताचं नाव आहे. तुम्हाला एवढ्या वेळ सांगितलं, तुम्हाला कळालं का हो? नाही कळालं. हात वरती करा बरं, प्रेमानं भजन करू. सगळ्यांना हातानं टाळी वाजवून प्रेमानं भजन करूया. मी पुढं म्हणेन, तुम्ही पाठीमागे म्हणा, चालते ना? मी पुढं म्हणते, तुम्ही पाठीमागे म्हणा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. टाळी.
माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
देव माझा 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 देव माझा मी देवाचा.
देव माझा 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 देव माझा मी देवाचा.
तू लेले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा. हरी बोल.
रे हरी गा विठ्ठल माझंग.
तू लेले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा.
तू ये हरी गामा विठ्ठल पांडुरंगा.
पांडुरंगा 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 पांडुरंगा.
पांडुरंगा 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 पांडुरंगा.
लेले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा. हरी बोल.
तू ये रे हरी विठ्ठल पांडुरंगा.
तू लेले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा.
तू ये रे हरी गामा विठ्ठल पांडुरंगा.
विठोबा रखुमाई टाळी.
विठोबा रखुमाई.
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 कुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई. कुमाई विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, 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 विठोबा रखुमाई.
बारकुमार बारकुमार.
बघा, संत संत परा पदापर्यंत पोहोचतात. मला सांगा, अभंग विचार करताना खूप सगळ्यांना गरम होतंय, सगळ्यांना घाम येतोय, सगळ्यांना कळतंय मला, इकडे लक्ष द्या. आज मोठ्या भावाला छोट्या बहिणीने सांगावं, दादा असं कर तसं कर, जमतं का हो? झोपले का काय? तुम्ही चांगले राहायला पाहिजे, मी थकले पाहिजे, मी एवढ्या लांबून आले. तुम्ही जरा फ्रेश राहा, म्हणजे मला एनर्जी येते, नाही तर माझी चार्जिंग संपून जाते. फ्रेश राहा. ऐका, म्हणजे मोठ्या भावाला मोठ्या वयानं ज्ञानानं अधिकारानं कोण आहे? मोठा भाऊ मोठाच आहे. बघा, ज्ञानोबाराय वयानं ज्ञानानं अधिकारानं ज्ञानाचा सागरन सखा माझा ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर.
सांगण्यासारखं भरपूर आहे, विचार करा. ज्ञानोबारायांना मुक्ताबाईंनी उपदेश करावा. दादा अरे छोटी बहीण सांगते अभंगामधून, एवढे अभंग लिहिलेत, या अभंगामध्ये मुक्ताबाई सांगते, दादा अरे कशाला वेड्यासारखं करतो. सुरुवातीला मी सांगितलं ना भाऊ की विसोबा खेचरांनी झोळीतून पीठ खाली सांडून दिलं, ऐकलं काही नाही, कोणाचा अन्याय, सगळ्यांचा अन्याय सहन केला. पण ऐका दादा, माणूसपणा सहन करून करून किती सहन करेल. एका ग्लासमध्ये आपण पाणी ओतलं, पाणी पूर्ण भरेल, पण जोपर्यंत ते भरेल आणि ज्या वेळेस त्याला खूप जास्ती पाणी ओतलं तर ते पाणी काय होईल, ग्लासच्या बाहेर येईल. ऐकता कळतंय ना तुम्हाला? विज्ञानाचा भाग येतो. ग्लासमध्ये पाणी फुल भरल्यानंतर ते ग्लासच्या बाहेर येतं. बघा, ज्ञानोबारायांनी सहन केलं, सहन केलं, सहन केलं, योगी पावन मनाचा ऐकून घेतला, अपराध सहन केला, पण आता काही सहन होईना. विचार केला, माझ्या आई वडिलांनी ह्यांच्यासाठी काय केलं, देहांत प्रायश्चित्त दिलं, तरी पण हे लोक आम्हाला जगू देत नाही. आले रागा रागाने, बसले आतमध्ये जाऊन, पर्णकुटीचं दार लावलं आणि बसले, समाधीस्थ अवस्थेत बसले. विचार केला की अरे यांच्यासाठी सगळं काही करतोय, पण ही लोक आम्हाला सुखाने जगू देत नाही. वाईट वाटलं, बघायला लागले. मुक्ताबाई धावत गेली, दादा अरे दादा तू नेहमी सांगतो ना, दारुड्या माणसानं जर आपल्याला शिव्या दिला तर दारुडा माणूस कितीही केलं तरी तो वेडा तो वेडाच ना दादा. मुक्ताई सांगते ज्ञानोबारायांना, ऐका, मुक्ताई सांगते, अरे दादा कशाला त्या वाईट लोकांचं वाईट वाटून घेतो, ते कितीही केले तरी वेडेच, नको ना रे दादा त्या पर्णकुटीचं दार लावून बसू, ऐक ना रे दादा. मुक्ताई सांगते ज्ञानोबारायांना, मुक्ताई सांगते, मग मुक्ताई सांगते त्या ठिकाणी आणि मुक्ताईनी सांगितल्यानंतरनं त्या ठिकाणी अभंगामधून असे खूप सारे अभंग तयार झाले, त्याला ताटीचे अभंग असं म्हणतात. आता आपल्याकडे वेळ नेमका कमी आहे म्हणून तुम्ही जर तुम्हाला जर पूर्ण शब्द न शब्द जर ह्याच अभंगाचा ऐकायचा असेल तर खऱ्या अर्थानं संपूर्ण हा अभंग यूट्यूबवरती सुद्धा माझा आहे, तुम्ही ऐका. पण आज खऱ्या अर्थानं मी तुमची सगळ्यांची मानसिकता बघून सगळ्या गोष्टी बोलते. कदाचित मुक्ताईने विचार केला की माझा भाऊ तो भाऊ असतो, एका भावाचं आणि बहिणीचं प्रेम किती छान असतं. जगातलं सुंदर नात्याचं वर्णन करत असताना भाऊ बहिणाचं नातं ज्यावेळेस विचारात घेतलं जातं त्यावेळेस जगात पहिल्यांदा नातं कोणाचं घेतलं जातं? मुक्ताई आणि ज्ञानोबरायांचं. असं नातं असावं भाऊ बहिणींचं. नाहीतर रक्षाबंधन आली तेव्हा बहिणीने फोन केला दादाला, दादा मी येते मला साडी घे, असं नातं नसतं. हे नातं काही कामाचं नाही. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज खूप सुंदर वर्णन करतात, सांगतायत तुम्हाला आम्हाला, तुम्ही घरासाठी दारासाठी परिवारासाठी सगळं करता. अरे हे घरातली माणसं जोपर्यंत तुम्ही पैसे कमवता तोपर्यंत तुमची बायको तुम्हाला जेवण देईल, जोपर्यंत तुमच्याकडे सत्ता आहे तोपर्यंत घरातले तुम्हाला राम राम करतील. एकदा का पैसा गेला, एकदा का सत्ता गेली तर तुम्हाला कुत्रं सुद्धा विचारत. पैसा इथं सगळ्या गोष्टी कशावरती? पाण्याची बॉटल विकत घ्यायची काय लागतो? सगळ्या गोष्टी पैशावरती चालतात. खूप सुंदर राष्ट्र तुकडोजी महाराज सांगतात काय, तू म्हणशील बायका पोर, तू म्हणशील बायका पोर, ते तुझ्या मागची चोर, तू मेल्यावरती मडक फोडतील तुझ्याच डोक्यावर. तू म्हणशील बायका पोर, ते तुझ्या मागची चोर, तू मेल्यावरती मडक फोडतील तुझ्याच डोक्यावर. तू घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे, हात लावून नशिबाला कारण तो ठाई ठाई, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी. तू म्हणशील घर दार ते इथेच राहील सार, तू म्हणशील घर दार ते इथेच राहील सार, तू मेल्यावरती तुझं घर गावाच्या बाहेर. तू घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे, हात लावून नशिबाला कारण तो ठाई ठाई, या पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी. या संसारामध्ये एवढं दुःख आहे, मग सुखी कोण आहे? जो हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. काय सांगितलंय? तू घे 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 हरिनाम घे माया सारी. जर तुम्हाला जर सुखी व्हायचं असेल तर काय करावं लागेल? या जगामध्ये कोण सुखी? जो भगवंताचं नाम घेतो. हेच अभंगाचं तृतीय चरण.
इय परतोनी सुखी, इय परतोनी सुखी, आ इय परतोनी सुखी, इय परतोनी सुखी, आ इय परतोनी सुखी, इय परतोनी सुखी, आ इय परतोनी सुखी. शुद्ध मन ज्याचे मुखे, शुद्ध ज्ञान ज्याचे मुखे, लोभ मना, लोभ मना, ओ लोभ मना, लोभ मना, लोभ मना, लोभ मना, ओ लोभ मना, लोभ मना.
इह परलोकी तोची सुखी.